नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज संध्याकाळ असा आणि तुम्ही म्हणशात की व्हिडिओ काय कशाक बनवताय, तर ॲक्च्युली गणपतीची तयारी मंडळांची कुठपर्यंत येईल ही तुमका या व्हिडिओमध्ये बघूक मिळतली. तर लालबागची सगळी प्रसिद्ध मंडळं जी असतात लालबागची गणपतीची मंडळं, त्याची तयारी कुठपर्यंत येईल ती तुमका या व्हिडिओमध्ये दाखवतले. आता अवघे चार दिवस, अवघे सात दिवस राहिले असतात गणपती येऊ आणि मंडळांची तयारी खूप जोरात चालू असा. तर आपण पहिले आता गणेश गल्लीच्या मंडळात भेट देऊया, त्याची तयारी बघूया, मग लालबागचा राजा आणि मग चिंचपोकळीचो चिंतामणी. आणि याच्यामध्ये अजून काय दाखवूक मिळाला तर दाखवतलंय, पण हे मेजर तीन गणपती लालबागचे असत. तर आता आपण पहिले जाऊया आणि बघूया की मंडळांची तयारी कुठपर्यंत येईल. तर चला माझ्याबरोबर.
तर मंडळी आता आपण पहिले लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ म्हणजे गणेश गल्ली मुंबईचो राजा याच्याकडे हैसर इलो. हैसर एकदम तयारी जोरात चालू असा आणि बाहेर तुम्ही बघतास की गेट एकदम जबरदस्त बांधल्यानी असा आणि आतमध्ये पूर्ण रोषणाई करूची तयारी चालू असा. म्हणजे पूर्ण आपण हैसून आतमध्ये जातलो आणि मग पुढे लेफ्ट मारल्यानंतर तुमका उज्जैनचा मंदिर आणि गणपती बाप्पाची बावीस फूटवाल्या गणपती बाप्पाची मूर्ती बघूक मिळतली. तर आता हैसर जोरात तयारी चालू असा. तर आपण आता बघतो की झुंबर वगैरे लावूची तयारी चालू असा, मोठी शिडी लावल्यानी असा आणि बाजूक ट्रक उभे असत. तर ह्याच्यामध्ये उज्जैनची जी प्रतिकृती बनवतले त्याचे खांब वगैरे आपणाक बघूक मिळतात. म्हणजे बरीचशी कळस वगैरे त्यांनी मंदिराचो उभं केलो असा, पण बाकीचे खांब वगैरे बाकी असत. आता आपण हे बघतो हैसर पूर्ण उज्जैनचा मंदिर काही दिवसात आपणाक बघूक मिळतला लालबागमध्ये. तर त्याची तयारी जोरात चालू असा आणि हो कळस त्या दिवशी त्यांनी रात्री चढवल्यानी, त्याच्यावर मंदिराचा जो कळस होतो तो हैसर चढवल्यानी. आणि आता या उजव्या बाजूक गणपती बघूची लाईन असता. तर आता हैसर सगळा बांधकाम चालू असा, जोरात चालू असा एकदम.
मंडळी, आता आपण गणेश गल्लीच्या गणपतीचं तयारी कुठपर्यंत एरिया बघितलो आणि आता आपण चाललो लालबागच्या राजाच्या मंडळाची तयारी कुठपर्यंत बघू. तर हे आपण लेफ्ट साईडीक जे बघता होता लालबागचा फेमस मार्केट असा. आता मार्केट तुमका बघूक मिळता, थोड्या दिवसांनी तुमका मार्केट बघूकच मिळचा नाही, कारण की एवढी गर्दी असतली काय विचार नका. आता बऱ्याचशा लोकांची गणपतीची सामान घेऊची गर्दी हैसर बघूक मिळता, कारण की तुमका बराचसा सामान दादरका जसा मिळता तसाच लालबागच्या मार्केटमध्ये तुमका गणपतीचा सगळा सामान मिळता. म्हणजे पूजेचा सामानपासून भाजी मार्केट पण होता, पण आता भाजी मार्केट नाही आहे, पण बाकी तुमका सजावटीसाठी हार, त्यानंतर मकर वगैरे म सगळा सगळा तुमका हैसर मिळतला. तर आता हैसर पोलिसांचे बॅरिकेड ऑलरेडी लावलेनी असत. तर आपण पुढे जाऊया. तर आता आपण पुढे येलो आणि आपणाक लालबागच्या राजाचो गेट दिसता आणि जबरदस्त गर्दी असा, कारण की लालबाग मार्केट ह्यो नेहमीच गजबजलेलो रस्तो असा आणि आता गणपती इले म्हणजे जबरदस्त गर्दी असा. हैसून एका गणपतीचं आगमन होता, त्याच्यामुळे अजून गर्दी असा. आणि ह्यो चिवडा गल्लीचो गेट असा. याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपणाक लालबाग मार्केटचो गेट बघूक मिळतलो. म्हणजे आता आपण लालबागच्या राजाच्या गल्लीत इलो. हैसर छोटीशी गल्ली असा, त्याच्यामुळे गर्दी ऑलरेडी असता.
आणि आता तुफान गर्दी असा, कारण की जसा मी तुमका सांगलंय गणपतीचे सगळा सामान तुमका सजावटीपासून हारांचा सगळा भेटता. आणि त्याच्यानंतर हे मसालेवाले पण खूप जुनी दुकानं असत, तर ते चालू असत, कारण की गणपतीमध्ये बऱ्यापैकी आता या सगळा बंद असतला. तर आता आपण आतमध्ये इलो, ही सजावट तुम्ही बघतास एकदम जबरदस्त वरती सजावट केलेली असा. आणि ह्यो मेन गाभाऱ्याक जाण्याचो रस्तो असा, म्हणजे ह्यो जनरली बंद असतलो, कारण की हयसर हे बॅरिकेड आता लावलेनी असत आणि थोड्या दिवसांनी तुमका आतमध्ये हयसून जाऊक नाही मिळचा. आता सात दिवस रावले असत म्हणून चालू असा. तर आपण बघतो की वरती एकदम मस्त रंगीबेरंगी कंदील असत आणि त्याची सजावट केलेली असा. आता आपण एकदम गणपतीच्या मंडपाच्या समोरच असो आणि त्याच्या बाजूकच ही घंटा ची सजावट केली असा, म्हणजे डेकोरेटिव्ह घंटा असत. आणि पुढे इल्यानंतर आपणाक ह्या लालबागच्या राजाचा मंडप बघूक मिळता. ह्यो पत्रो लावल्याने असा सिक्युरिटी गार्ड असा, त्याच्या पाठी तुमका लालबागच्या राजाची मूर्ती असतली जी सध्या झाकून ठेवलेली असा आणि सात दिवसांनी त्याचं आपणाक दर्शन मिळू शकता. तर आता हयसून राईटने जाऊया. हयसर आता नवसाची लाईन ॲक्च्युली जी बाहेरून निघता ती तुमका हयसर येताना दिसता. हयसून पायऱ्या उतरून तुम्ही मंडपात म्हणजे स्टेजवर गणपतीच्या पाया पडूक जातास. आणि आता हयसर खूप धुमाकूळ चालू असा, म्हणजे तयारी तयारी जोरात चालू असा. तर आता आपण निघूया हयसून आणि पुढच्या मंडपाची तयारी कुठपर्यंत झाली बघूया. तर मंडळी आता आपण बाहेर पडतो आणि यो रस्तो मार्केटमधून म्हणजे लालबागच्या राजाच्या हयसून बाहेर पडण्याचो रस्तो असा. तर आता मार्केटमधून बाहेर पडण्याचो असा, पण नंतर ॲक्च्युली ही तुम्ही जी बघता अशी नवसाची लाईन असा, पूर्ण बाहेरून निघतली या काळा चौकीवरून आणि मग ती आतमध्ये अशी झिगझॅग झिगझॅग होत तुमका गणपतीच्या स्टेजपर्यंत द पायापर्यंत दर्शनासाठी घेऊन जातली. तर आता आपण मार्केटमधसून बाहेर पडूया आणि चिंतामणीचं दर्शन म्हणजे मंडपाची तयारी कुठपर्यंत येईल ती बघाक जाऊया. चला. तर मंडळी लालबाग मार्केटकडून सरळ निघाल्यानंतर तुमका चिंचपोकळीक जाण्याचो रस्तो दिसता. हयसर आज आगमन झाला असा, त्याच्यामुळे फुल गर्दी होती. तर आता आपण सरळ जातो आणि चिंतामणीकडे जाऊन आपण काय परिस्थिती असा ती बघूया, कारण की अजून त्यांचो आगमनाचो सोहळो चालू असा. ह्या हयसर तुमका गणपतीचे छोटे छोटे कार्यशाळा बघूक मेळटलेत. म्हणजे लालबागमध्ये इल्यानंतर तुमका बरेचसे नवीन नवीन गणपतीचे मूर्ती बघूक मेळटलेच. आणि आता कशी की गणपतीच्या मूर्तींची शेवटची जी सजावट असता ती चालू असा. तर आपण बघतो की सगळी सजावट सगळ्या कार्यशाळांमध्ये चालू असा.
आणि हैसर आता या सगळ्या आगमनासाठी इलेला पब्लिक जा होता, तर आता रिटर्न जाऊक निघाला. तर आपण मंडळाकडे जाऊन बघूया की काय परिस्थिती आहे. ही आता श्रमिक बिल्डिंग असा, म्हणजे चिंचपोकळीचो ब्रिज चालू जिथे होता थंयसर आपण असो. आणि हैसर आता सगळे खाण्याचे स्टॉल लागले असत, छोटे छोटे वडापाव, चायनीज या आता तर लोकल जे बिल्डिंगमधले असतले त्यांनीच लावलं असतलं. आणि वरतून बघतो की मस्त गणपतीचं आगमन होता. आणि आता आपण हे पोचलो असं चिंचपोकळीच्या ब्रिजच्या खाली. तर तुमका हैसर मोठे मोठे गणपती उजव्या साईडीक बघूक मिळतात आणि जबरदस्त आवाज येता. आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया की आगमन सोहळ्याची परिस्थिती काय आहे. तर तवसर एक मस्तपैकी गणपतीची मूर्ती बघून घ्यावा. आत्ता ब्रिजमधून आतमध्ये जाऊया आणि परिस्थिती तुमका कळतली की चिंचपोकळीच्या चिंतामणीची काय असा.
तर चला मंडळी, बघलाच तुम्ही की मंडळांची तयारी एकदम जोरात चालू असा आणि सात दिवस राहिले असत, पण असं वाटतं की आता उद्याच गणपती बसतले एवढी तयारी झाली असा. आणि तुमका जर व्हिडिओ आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.